अरे आई, तुम्ही कोण पुसून राहिले? काय झालं सविता? आई, तुम्ही राहू द्या ते करायचं, मी करतो ना. मला माहिती नाही तुम्ही हे कामं करून राहिले म्हणून. सविता, नेहमी तूच तर करतं, म्हणून मग आता तू लेकराच्या कामात होती म्हणून मी करायला लागली. शांती, गमतच पाहून राहिली मी मगापासून. टोपलं घेऊन उभंच उभंच हा. दोघे सासून इथून एक बी जण येऊन राहिले मला पाहायले. अरे मी म्हणूनच राहिले तरी कोणतरी आलो. चिंतेश बाबा, दारांदी येते का तुमचं टोपलं धरायले? नाही ना, खसकनी घरांदी. जे जे माणूस करते ना तिथे डोक्यावर बसता सगळं जण. आणा दे बाबा, मी नेतो घरात. काही नेऊ नको तू. आई, राहू दे तुम्ही, मी करतो सगळं. सविता, तू जाय पटपट स्वयंपाक पाणी कर, मग मला बाहेर जायला लागते. हा आई, एकटी बिचारी किती कामं करेन, जरासा हातभार लावला तिला सहारा होते. पुष्पा, आला नाही काय कोणाचा फोन घेऊन? पिंकी बेटा?
नाही सविता काकू, आता मला मा बाबाचा लय राग येऊन राहिला, लय राग येऊन राहिला जोऱ्यानं.
पुष्पा, तुला सांगितलं, तुला हिंमत असेल चल, मी येतो त्या घरापर्यंत. चल चल, तू काही भिऊ नको.
आई, चल लवकर, तू तू लवकर चल आता.
पिंकी बेटा, तू हिंमत ठेव, तू आईला हिंमत नाही तर. आणि पुष्पा, अशी एवढी तू भिवत नको जात जो, चल माझ्यासोबत तू. त्यानं आपल्याला मारलं ना, आपण त्याला मारायची हिंमत ठेवा लागते. असं वाघ पुष्पा तू, त्या ते जमीन तू हे सगळं.
हा सविता, आता मी एक टेम्पो घेऊनच जातो. आई तुमच्या घरी थांबा.
पुष्पा, अशी भेशीन तू तर कसं करशील? किती वर्ष मार खाशील नवऱ्याचा, सांग तू मला. हा ना सविता बाई, तोच विचार करून राहिली. काही विचार नको करू तू. असा नवरा बोलण्यानं दबला पाहिजे, असा राब टाका लागते बायकोले पहिल्यापासून, त्या वक्ती तो राबात राहते.
चला सविता काकू, तर एक काडी मारतो मी. मग आईले फक्त मारू दे मा बाबाले.
माय बी पिंकी बेटा, काय घेतलं त्या माझ्या घरचं फरशी पुशाचं? गुड्डी काकू नाही काय?
कोणी नाही आता, आता मीच जातो पुढे, तुम्ही या मामा.
माय बी पिंकी, पिंकी बेटा, पिंकी.
आता पिंकी पिंकी नका करू काकू, तुम्ही या फक्त.
अहो माय बाई, माझ्या घरचं फरशी पुशाचं 200 रुपयाचं विकत आणावं लागते ना. चल मी आता ते आणायला तर जाच लागेल मला.
चल आता सगळे घर पुसले, चकचक घर केले सगळे. आई कुठे गेले आई? सविता, मी इकडे जाऊ ना हॉलमध्ये. काय म्हणते सविता? आई, मग तुमच्यासोबत बोलायचं होतं आई. आता आली वाटते त्या घरी राणी सांगाय राजाचा. आता आता हिच्या डोक्यात लाईट उमटला. सविता, सांग ना काय सांगायचं आहे तर? कोण मनात ठेवून राहिली कोणती गोष्ट? तुला सांगितलं नाही, जे मनात गोष्ट असेल ते सगळ्या गोष्टी सांगून देते मला तू. आई, मी काय म्हणत होती, आता ओवीले ओजसले आई मी प्ले ग्रुपमध्ये टाकतो आई. 2 वर्षाचे होतात आई ते आता. पुढच्या वर्षी जर आई वेळ होईन. कसं आई, त्याला वळण लागते शाळेचं, बशाचं. यावर्षी फक्त 2 घंटे बसणं आणि डबा खाणं, त्याच्यातच त्याला आई समाधान वाटेन आणि घरातही चिडचिड करते नाही आई. सविता, तू माझ्या मनातच बोलली. आता शाळा लागल्या की मी तुला म्हणतच होती आपल्या घरापाशी बालवाडी आहे, बालवाडी टाक म्हणून. आई, बालवाडीत नाही साधे इंग्रजी शाळेत टाकतो मी लेकराईले. तुम्हाला मी आई म्हणत नव्हती, पण आता राजाजी नोकरीवर लागले म्हणून आता इंग्लिशमध्ये टाकतो आई मी, नाही तर बालवाडीतच टाकत होती आई मी साधे. बरं बरं सविता, पाहू ना मग राजा आला की राजाला सांगतो. नाही नाही, माझ्या सुनीचे विचार बी चांगले आहेत. मै बी लई इच्छा आहे मै नात नातू लय शिकले पाहिजेत आणि चांगले नोकरी लागले पाहिजेत. हा नसतं काय आई म्हणते साध्या बालवाडीत टाकतो. नाही नाही, मी तर माझ्या जोडचा खर्च करीन, पण तरी चांगलं इंग्रजी शाळेत टाकीन माझ्या लेकराईले. पण घे, जे होते ते चांगलंच होते. राजा नोकरी लागला आणि लेकराईले चांगल्या ह्याच्यातून वळण लागेल, चांगलं इंग्रजी शाळेत टाकीन. नाही नाही, जाऊ दे, माझ्या मनात आलं राणीच्याबद्दल, पण जाऊ दे आता. रिंकू कुठे चालली रिंकू? आई, माझ्या ऑफिसमध्ये मीटिंग आहे, येतो मी मनीष येईपर्यंत घरी. रिंकू, तू तर जेवणही नाही केलं? नाही, मनीष आल्यानंतर जेवण करतो मी, तुम्ही घ्या जेवण करून. ठीक आहे. अरे रिंकू, कुठे निघाली तू? बरं झालं मनीष आला. मनीष, आमची बाया बायाची किट्टी पार्टी आहे, त्याला चालली मी. अहो माय बाई, बाई हो, माझ्यासमोर किती खोटी बोलते. मला म्हणते मीटिंग आहे आणि नवऱ्याला सांगते की किट्टी पार्टी चालली मी. मायच्या घरून आली तेव्हापासून लयच डुप्लिकेटपणा करून राहिली रिंकू. रिंकू, जर वेळ झाला का मग? नाही तर मग थांब जेवण करू, मी लवकर आलो मग तुला गाडीवर पोचून देतो मी. हा मनीष, तसं करा मग, चला मग जेवण करू. माझी सासू होती उभी होती वाटते. रिंकू, मला खोटं सांगू राहिली तू. मीटिंगला चालली म्हणतं आणि मनीषला म्हणतं की मी किती पार्टीने चालली. कोण खोटे बोलतं अशी? तुम्ही गमतच पाहून राहिली तू आईच्या घरून आली तेव्हापासून. म्हणतं काय, करतं काय, सांगतं काय. आई शांत राह तू आता. चल ताट वाटते रिंकू, जेवण करून घे. रिंकू चल. सविताच्या म्हटल्यानं ऐकून सगळं मी तोंडावर पडून राहिली, नाही तर रिंकू पहिले कधीच माझ्यासोबत खोटं ना बोले. मला माहीत आहे रिंकू लय जिद्देल पोरगी आहे. जाऊ दे, आपल्या हाताने कुऱ्हाड मारून घेतली पायावर मी.
पिंकी पिंकी बेटा, पिंकी बेटा. सविताबाई आता ती एकदा गरम झाली, ती ऐकत नाही आता.
सविता काकू या तुम्ही माझ्यासोबत.
पुष्पा बरं ना, अशा बापाले असे धावल्यात पाहिजे, चांगली झळून मोकळी करणारी.
आता फक्त काही म्हणू दे, एका काळीतच पाहतो मी.
पिंकी पिंकी बेटा पिंकी. सविताबाई पाहिजे बरं, तिचे बाबा असते तर मारतीन तिले.
बाबा कुठे गेले?
जाऊ दे ना पुष्पा, मारू दे मारला तर. आणि हिनं जर मारलं ना त्याला धाक तरी पैदा होईन त्या नवऱ्याले. हो ना सविताबाई, आवाज दे पिंकीले, मला तर लय जास्त काळजी वाटते पिंकीची. पिंकी.
सविता काकू सगळ्या घरात पाहिलं, नाही येत नाही बाबा.
पाहून घे पुष्पा, माणूस काय आताच कुठे ना आताच कुठे, आणि तुम्ही बसले मायले की सकाळपासून. जेव जेव म्हटलं जेवली नाही, आता त्या घरी मस्त स्वयंपाक पाणी कर आणि मस्त दोघी मायले की जेवण करा. हा सविताबाई बस ना तू, चहा आणतो मी तुले. नाही माय, मला नको देऊ चहा घे, तू चहा पे, जेवण कर, पोरीला दे. आणि काही झालं ना पिंकी धावून तर धावत धावत माझ्या घरी.
हा सविता काकू मी येतो तुमच्या घरी सांगायला, आईनं नाही म्हटलं तरी.
हा पिंकी बेटा तसं करतो. चल पुष्पा येतो मी. पिंकी शांत होतो आता, अभ्यास करायला बसतो पिंकी, मी स्वयंपाक पाणी करतो.
आणि तुला सांगतो आई, तू अजिबात भिऊ नको, असं करेन तसं करेन.
नाही पिंकी, आता त्या सहारा आहे मला, मी भेट नाही.
आता फक्त गंमत पहा म्हणा माझ्या बाबाले म्हणा, आता फक्त तुम्ही दारू पे आणि माझ्या आईले मारा, मग सांगतो मी पिंकी काय चीज आहे तर.
चल सुलोचना, येतो मी वावरातून. अरे शंकर, मला वाटलं तुम्ही गेलेच काय? नाही, पैसे भुललो होतो घरी, पैशासाठी आलो होतो. मनीषा, काय झालं मनीषा, खुश नाही आहेस का तू? नाही नाही, तसं काही नाही आई, खुश आहे मी. मनीषा, भाजी तर एकदम चांगली बनवली तू. जमली ताई, पहिल्यांदाच बनवली मी. मनीषा, पप्पू मग ताटान उठून काऊन गेला हो मगाशी? ते नाही माहीत आहे मला. तुम्ही माझ्यापेक्षा त्याला विचारलं तर चांगलं भी नाही. काऊन ते उठून गेले ते सांगू शकते तुम्हाला बरोबर. नाही तसंच विचारलं मी तुले, बरोबर आहे ते. कर जेवण कर. राहिली म्हणा घे ना, अशी पाहिजे ती सून.
असेच थांबतो मी काळी घेऊन आता माझ्या बाबा येईपर्यंत. कसे मारतात माझ्या आईले आणि कसं घराच्या बाहेर हाकलून देतात आणि कसं म्हणतात त्या मायच्या घरून पैसे आण. मी पाहतो आता, काही कोणाची गरज नाही आता, आईला अजिबात कोणाच्या घरी जाऊ देत नाही.
पिंकी बेटा उभीच आहेस की तू? चल ना, मी स्वयंपाक केला ना, जेवण करतो ना तू?
आई भूक नाही मला आता, तू जेवण करून घे.
नाही पिंकी बेटा, मला एकटीला कसं धकेन, चल आपण सोबत सोबत जेवण घेऊ करून.
आणि जाय मग आणता चढून एका शर्यतीवर. तू आता माझ्या बाबाले कधीच भ्यायचं नाही, लक्षात ठेवाई.
नाही पिंकी बेटा, आता हिंमत धरतो मी, आता नाही भेट. चल पिंकी, ताट वाढून आणतो, आपण दोघी मायले की जेवण करून घेऊ.
जमलं आता आई, आता खुश आहे, अशीच हिंमत धरतो.
सविता कुठे चालली सविता? रोशनीजी बाबा आता आले का तुम्ही सकाळपासून वावरातून? काय केली आहे पाण्या पावसाचं वावरांदी? चलून पाहिलं जरा काय केलं काय केलं तर कसे कामधंदे आता. तू तर बसतं घरच्या घरी, तुमच्या ठिकाणी बोलायलाच पुरत नाही. सविता मी आलो ना घरी, एवढं समजून नाही राहिलं का तुले? तरी निघाली तू. रोशनीजी बाबा तुम्हाला सरळ सांगून राहील ना मी, पुष्पाच्या घरून आली, तिच्या नवऱ्यानं दारू पिऊन काही झंझट करते तिच्यासोबत, तिला नेऊन घातलं आणि शांताबाईच्या घरून येतो. आता घरी चल ना, वाढून गिळून दे की सून आहे तर तू मोकाटच झाली. जा तुम्ही जा, आलीच मी. किती काही म्हणून फायदा नाही, अशी बायको आहे माई. तुम्हाला किती काही करून तुमचं नाव नाही आहे, असा नवरा आहे माया. एक तर मन असं करते सुनेनं कधी चांगलं झडलं बी इले काळी काळीनं, तरी मी बोलणार नाही काही. या दरवाजातून पाहिन त्या दरवाजातून चाललं जाईन, अशा लायकची बायको आहे. ऐकलं होतं ना मी शांताबाईचा पोरगा नोकरीवर लागला म्हणून, त्यापासून काही येणंच नाही झालं. वटपौर्णिमा होती, 2-3 दिवस असेच गेले. शांताबाई आहे काय शांताबाई घरी? ओ शांताबाई कुठे गेले हो? कोणी नाही काय घरांदी? काय होय माय शांताबाई? अरे सविता काकू, मी म्हटलं कोण होय. बसा ना, आम्ही किचनमध्ये जेवण करून राहिलो. माय बाई झालंय काय हो स्वयंपाक पाणी आणि जेवणही चालले काय? सविता कोण आहे सविता? आई सविता काकू आहेत. काकू बसा ना, होतं चला आईचं जेवण, बसा. मी म्हटलंच सविता गावले गेली की काय, तर सविताचा चक्करच नाही झाला. बसा काकू, चहा आणतो मी. खूप दिवसाचा आमच्या घरी चहा नाही घेतला तुम्ही. पाहिजे बाई अर्धाच कप आणतो, तिच्या घरी नाही एका गोठाचा पाचते आपल्याला ते. नाही सविता कपभर पाहिजे काय? शांताबाई कोण अशी हिनावतं मले तू, कोण हिनावायले? चांगल्यानं बोलतच नाहीस, मग मले म्हणतो सविता अशी करते आणि सविता तशी करते. घे काकू. आई तुम्ही घेता काय? नाही ना बापा, आताच तर जेवली सविता मी. दे बापा इलेच दे. घे हो सविता, माझ्या सांगितलं माझ्या सुनीला अर्धा कप, तरी माझ्या सुनीनं कप भरून आणला की नाही पाहून घे.
घ्या काकू, चहा घ्या. काय होय माय, काय उभ्यानंच पाजतं काय चहा? बस गीस काही. शांताबाई, मी आता ऐकलं होतं की राजा नोकरीवर लागला. मग ऐकलं होतं तर सविता, खरीच गोष्ट असेल ना? आणि सविता, चहा देऊन दे पहिले मले, नाही तर गोष्टी गोष्टींनी मले चाय नाही भेटणार. दे दे. हो सविता काकू, तुम्हाला माहीतच नाही काय, मी तुमच्या घरून पेढे घेऊन येत होती संध्याकाळी काकू. राजाजी नोकरी लागले सविता काकू, मस्त अकाउंटंट म्हणून लागले आणि खूप चांगले ऑफिसमध्ये लागले. आणि तिथे माहिती आहे कोण आहे अजून? खूप जण आहेत. आणि येले माहिती आहे कोणाला लावलं राजाजीले? राणीनं लावलं, राणीनं. सविताच काय सांगते काय माहीत? माय बाई, खरंच काय शांताबाई? म्हणून तर शांताबाईने सांगितलं नाही, झाकून ठेवलं होतं. माय बाई, राणीनं अजून धागे दोरे जोडले का शांताबाई? सविता, आणि तू खुश होऊन सांगू राहिली मला. हा सविता काकू, राणीनंच लावलं. ड्युटीवरच जायलात राजाजी. आता राजाजीच्या पसंतीचं सगळं करून राहिली मी. सविता, जाय बरं तू लेकराला पाय बरं तू, मी बोलतो तिच्यासोबत. काहून शांताबाई चोरू चोरू ठेवतो गोष्टी, ते समोर येतात बरं मग. सविता, तुला सांगतो, मागची अदल घडली नाही काय तुले? नको त्याच्यासोबत नोकरी करू देऊ. राणी हे चांगली पोरगी नाही आहे, विनाकारण तुझ्या संसार धोक्यात देऊन देईन सविता. सविता, तू माझ्या सुनीले दोष द्यायसाठी आली काय? चहा पे आणि चलती होय. नाही नाही सविता काकू, काही टेन्शन नाही मला आता, मी तर खूप खुश आहे. बाई बाई, काय झोमलं काय तुला सविता? खुश आहेस तू? दोघं जण एका ऑफिसमध्ये काम करतात, तुला माहीत आहे की तिकडे ते काय करतात काय नाही. सविता, तू जाय बरं, जाय लेकरायला पाय. सविता, दुसऱ्याच्या घरी येतं आणि असे नवरा बायकोचे भांडणं लावतं, शोभते काय तुले? हं? आण दाखवतो चहा दे आणि चलती होय. नाही नाही पिऊ दे, पिऊ दे चहा. शांताबाई, खरी गोष्ट कडूच असते. पाहिजे मग गोष्ट लक्षात ठेवजो, त्या वक्ती सविताला आठवण करजो तू. घे त्याच्या, पेत बी नाही मी. चल निघ, निघ माझ्या घरातून, भांडणं लावतो. शांताबाई, आजचा दिवस पाहिजो, आजचा टाईम पाहिजो आणि पाहिजो त्या घराची बरबादी सुरू झाली की नाही आजपासून. राणी नावाचं संकट त्या दाराशी आलं म्हणजे तुझ्या घर बरबाद झालं शांताबाई, हे सांगतो मी तुले. थांबवतो आता, तुला चांगले केस धरून आपटतोच मी. थांबव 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 तू आता थांबव. आई आई आई, अरे सविता काकून असं कोण म्हणून राहिले? सविता काकू, सविता काकूला विश्वासच नाही. मला लई विश्वास आहे राजाजीवर, राणीवर, सगळेवर विश्वास आहे. चल आता राजाजी घरी येतील, राजाजीचा मनपसंतीचा स्वयंपाक बनवला मी, राजाजीला जे आवडते ते.
चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. माहिती आहे ना तुम्हाला, राजाजीला नोकरी लागली बरं. आता मस्त मी नवीन नवीन साड्या, मस्त लेकराची ॲडमिशन आहे, सगळं बरोबर करतो. आता राजाजी घरी येतील, पाहू मग आपण पहिला दिवस कसा राहिला उद्याच्या भागात. चला मग, स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.